नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, सिनेमासृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण प्रेक्षकांना खळखळून हसवणारे ज्येष्ठ अभिनेते म्हणजेच अशोक सराफ यांच्या स्वतःच्या म्हणजे स्वतःच्या चेहऱ्याने प्रेक्षकांचे मनोरंजन करत ते असतात. परंतु त्यांच्यावर आता एक मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कारण की अशोक सराफ जे आहे यांच्या पत्नीचा भीषण अपघात झाला असून त्या गंभीर जखमी झाल्या आहेत. तर पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. पण मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी येऊन पोहोचत राहतील. तर मित्रांनो, अशोक सराफ यांच्या पत्नीचे रंजना देशमुख यांचा भीषण अपघात झाला होता. अभिनेत्री रंजना देशमुख यांनी आपल्या दमदार अभिनयाने अनेक कलाकारांना मागे टाकत होत्या त्या. मात्र एका अपघातामुळे त्यांचे आयुष्य पूर्ण बदलत गेलं. आज जरी रंजना देशमुख आपल्यामध्ये नसल्या तरीही त्या प्रेक्षकांच्या मनात जिवंत आहेत. रंजना या झुंजार चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी बेंगलोरला निघाल्या होत्या. मात्र बेंगलोरला जात असताना त्यांच्या गाडीचा भीषण कार अपघात झाला. या अपघातात रंजनाचे दोन्ही पाय निकामी झाले होते. केवळ पायच नाही तर त्यांचा डावा हात देखील काम करायचा बंद झाला होता. तात्काळ त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र त्या पुन्हा तेरा वर्षांनी त्यांचे दुर्दैवी निधन झाले. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे रंजना देशमुख या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.